नमस्कार, तर बघूयात आगामी चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यामध्ये वातावरण कसे असेल ते जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आवडल्यास. सध्या जर बघितलं तर तुम्ही बघत असाल की सध्या थोडं ढगाळ परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, नगर जिल्हा, बीड जिल्हा या भागात आपल्याला थोडंसं ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. मात्र काळजी करण्याचं कारण नाही, कोणत्याही भागामध्ये पाऊस होणार नाही याची सर्व कापूस उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी यांनी नोंद घ्यावी, कारण कोणत्याही भागात पाऊस नसणार हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगतो की थोडंसं जे आता धुकं पडण्याची शक्यता उद्या किंवा परवापासून आहे. म्हणजे थंडीमध्ये सुद्धा थोडी थोडी वाढ होईल. डिसेंबरमध्ये तर जास्तच थंडी असेल, मात्र आता पुढचे काही दिवस राज्यामध्ये थोडीशी थंडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अधूनमधून जे एक थोडे ढग आपल्याला पाहायला मिळतील, मात्र जोरदार पाऊस कुठेही जोरदार पाऊस नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.